वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कनकवाडी, तालुका किनवट येथील महिला व नवतरुणांनी केली गावात दारूबंद. गावकऱ्यांनी मानले महिला व नवतरुणांचे जाहीर आभार. किनवट तालुक्यातील कनकवाडी आदर्श ग्रामपंचायत अंतर्गत गावातील महिला व नवतरुण मंडळींनी एक ठराव पारित करून गावात हातभट्टी व देशी दारू बंद केली असून या निर्णयाचे गावातील नागरिक व लोकांनी आनंद व्यक्त केला आहे. गावातील हातभट्टी काढणारे व देशी दारू विक्री करणारे यांच्या घरी जाऊन सर्व महिलांनी, नवतरुणांनी त्यांना पूर्वसूचना देऊन दिनांक 6 फेब्रुवारी रोजी गावामध्ये जर कोणी दारू विक्री करते वेळेस आढळले तर त्यांना पोलीस स्टेशन किनवट येथे हजर करण्यात येईल, अशी महिला व नवतरुणांनी दारू विक्रेत्यांना तंबी दिली आहे. आजच्या युगामध्ये दारूपासून अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत व नवतरुण मंडळी दारूच्या व्यसनाधीन होत असल्यामुळे आदर्श ग्रामपंचायत कणकवाडी येथील महिला व नवतरुणांनी दारूबंदी बंद करण्याचा ठराव ग्रामपंचायत कार्यालय यांच्यामार्फत पोलीस स्टेशन किनवट यांना निवेदन देण्यात आले. कणकवाडी येथील दारू बंद झाल्यामुळे गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावकऱ्यांनी महिलांचे व नवतरुण मंडळींचे जाहीर आभार मानले आहेत. सदर निवेदनामध्ये गावाचे सरपंच पंडित व्यवहारे, पोलीस पाटील विलास सोळंके पाटील, ग्रामसेवक सुनील जाधव, अशोक जामंगे, सुदर्शन गवले, चंपावती शंकर गवले, सुमित्रा व्यवहारे, सावित्रीबाई पंडे, वंदना गवले, अंबुबाई गवले, पंचफुला गवले, रत्नाबाई पांडुरंग गवले, पार्वता गवले, तसेच रोजगार सेवक श्रीनिवास व्यवहारे, आत्माराम नपते, कृष्णा व्यवहारे, सूरज चव्हाण व ग्रामपंचायत ऑपरेटर संतोष आडे यांनी सहकार्य केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
तुम्ही काम करायचं, त्यांनी नाही काम करायचं. आलेला पैसा समजा आपण रेग्युलर जर समजा व्यसन न करता जरी वापरला तर आपल्या सगळ्या समस्या सुटून झाल्या. आणि वाया गेलेला पैसा तर मग कसं शक्य आहे? तर याच्यामध्ये आता आपल्याला काय काय करता येते तुम्ही समजा.
200 रुपयाची बाई काम करून 100 रुपये गाडी खर्च करते त्यातला. 100 रुपयात काय होणार आहे सांगा ना तुम्ही. काही कंडिशन बेकार राहते दारूवाल्याच्या घरचं. नाही पिणाऱ्याला काहीच टेन्शन राहत नाही.
की आपल्या ज्या बहिणी आहेत त्या बहिणीच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं टाकायचंय, कोणी बी असो. पण बहिणीला एक विनंती आहे की बाबा, जे आणखी काही घर आपल्याला माहीत नाही आणि तिथून जर हे व्यवहार होत असतील, कारण की हे लोक आपल्यापेक्षा जास्त हुशार आहेत. कारण की या ज्या घरातून द्यायला तिथं आपण जाऊन सांगितलंय, पण यांच्या आता वाटा दुसऱ्या बी निघू शकतात. तर ह्या वाटावर लक्ष ठेवायचं बी आपलं काम आहे. आणि ही माहिती तुम्ही वेळोवेळी सरपंचाला, पोलीस पाटलाला, तंटामुक्ती अध्यक्षाला द्या आणि आपण डायरेक्ट त्यांचे नाव पोलीस स्टेशनला आपण नजर करून राहू. जय बिरसा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.